महाराष्ट्र कृषी दिन हा उद्या एक जुलै रोजी साजरा केला जातो आहे आणि त्याच दिवशी सिंधुदुर्ग जिल्हा बँकेची स्थापना झालेली असल्यामुळे उद्या सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचा वर्धापन दिन सुद्धा साजरा करण्यात येणार आहे तर शेतकरी हा केंद्रबिंदू मांडून आजपर्यंत या बँकेची वाटचाल झालेली आहे आणि म्हणून कृषी दिना दिवशीच वर्धापन दिन आणि त्या दिनानिमित्त विविध उपक्रम बँकेच्या माध्यमातून उद्या आयोजित करण्यात आलेले आहेत संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये प्रत्येक शाखेच्या माध्यमातून उद्या जिल्ह्याभरामध्ये वृक्षारोपणाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे सहकार वर्षाच्या निमित्ताने या ठिकाणी सहकार सुद्धा उद्यापासून महाराष्ट्र राज्यामध्ये सुरू करण्यात येतो आहे आणि त्यामुळे वेगवेगळ्या सहकारी संस्थांच्या माध्यमातनं जिल्ह्याभरामध्ये त्या ठिकाणी वृक्षारोपणाचा कार्यक्रम उद्या आयोजित केलेला आहे त्याचप्रमाणे त्या जिल्ह्यातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्काराचा कार्यक्रम सुद्धा उद्या सकाळी ओरोश येथे आयोजित करण्यात आलेला आहे आणि या सगळ्याबरोबरच आपली जिल्हा बँक एक डिजिटल बँकिंगमध्ये सातत्याने एक नवनवीन अशा प्रकारचे उपक्रम पुढे घेऊन येत असते आणि त्याचाच एक भाग म्हणून त्या ठिकाणी उद्यापासून आपल्या जिल्ह्यातल्या बँकेच्या कामकाजामध्ये ए आय कार्यप्रणालीचा वापर उद्यापासून आम्ही सुरू करतो आहोत त्याचं त्या ठिकाणी सुरुवात करण्याचा कार्यक्रमसुद्धा उद्या, उद्या जिल्ह्याचे आदरणीय जिल्हाधिकारी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी नाभार्डचे अधिकारी आणि सहकार विभागाचे अधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे मागील वर्षभरापासनं आपल्या जिल्ह्यामध्ये जिल्हा बँकेच्या माध्यमातून बँकिंग बँकिंगची सुविधा आपण सुरू केली याचा फायदा या जिल्ह्यातल्या हजारो ज्येष्ठ नागरिकांना झालेला आहे आणि या कामामध्ये जे आमचे प्रतिनिधी जे आमचे कर्मचारी खूप चांगल्या प्रकारे त्यांनी काम केलेलं आहे अशा कर्मचाऱ्यांचा अशा प्रतिनिधींचा सत्काराचा कार्यक्रमसुद्धा निमित्ताने आपण आम्ही करतो आहोत जेणेकरून या जिल्ह्यातल्या अधिकाधिक ग्राहकांपर्यंत त्यांच्या घरापर्यंत जाऊन डोअरस्टेप बँकिंगच्या माध्यमातून या बँकेची बँकिंग पद्धती आणि बँकिंगचं कामकाज व्हावं त्यांना बँकेच्या सोयीसुविधा उपलब्ध व्हाव्यात याच्यासाठी आमचा प्रयत्न चालू आहे आणि म्हणून या जिल्ह्यातील यापूर्वीप्रमाणेच आत्ता यावर्षीसुद्धा ठेवीदारांसाठी आम्ही एक योजना सुद्धा उद्यापासून आम्ही सुरू करतो आहोत आणि वरत विशेष मुदत ठेव योजना अशा योजनेचा शुभारंभ उद्या त्याची जाहिरात जाहीर केला जाईल आणि उद्यापासून त्याची सुरुवात सुद्धा जिल्ह्याभरामध्ये केली जाणार आहे आणि जिल्ह्यातील असलेल्या जिल्हा बँकेच्या सगळ्या कर्मचाऱ्यांसाठी अधिकारी कर्मचारी या सगळ्यांसाठी उद्यापासनं एक ड्रेस कोडसुद्धा लागू केल्या करण्यात आलेला आहे उद्यापासून जिल्हा बँकेचे बँकेचा प्रत्येक कर्मचारी हा आपल्या एका ड्रेसकोडमध्ये आपल्याला त्या ठिकाणी युनिफॉर्ममध्ये दिसेल आणि एक नवीन सुरुवात नवीन कामकाजाची कार्यपद्धती म्हणून आपण त्या ठिकाणी सुरू केलेली आहे आणि त्याचा शुभारंभ सुद्धा उद्यापासून झालेला करण्यात येणार आहे तर जिल्हा बँकेची वार्षिक सर्वसाधारण सभा ही आतापर्यंत नेहमीच ऑगस्ट किंवा त्या पुढच्या काला महिन्यांमध्ये सातत्याने घेतली जात होती परंतु या वर्षीपासून या महाराष्ट्र राज्यातल्या असलेल्या सगळ्याच जिल्हा बँकांमध्ये सगळ्यात लवकर कमीत कमी कालावधीमध्ये एकतीस मार्च वर्ष अखेर झाल्यानंतर कमीत कमी कालावधीमध्ये वार्षिक सर्वसाधारण घेणारी जिल्हा बँक म्हणून आम्ही एक आपली ओळख निर्माण करण्यामध्ये यशस्वी झालो उद्या दुपारी दोन वाजता जिल्हा या बँकेच्या वार्षिक सर्वसाधारण सभेचं आयोजन शरद कृषी भवन ओरोस येथे करण्यात आलेलं आहे या माध्यमातून माझ्या सर्व बँकेच्या सभासदांना नम्र विनंती आहे की या वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये आपण सर्वांनी उपस्थित राहावं सभेच्या कामकाजामध्ये सहभाग घ्यावा स बँकेच्या पुढच्या वाटचालीसाठी आवश्यक ते सर्व मार्गदर्शन या सभेच्या माध्यमातून आपण सर्वांनी करावं दुपारी बारा वाजल्यापासनं सर्व सभासदांसाठी स्नेहभोजनाचा कार्यक्रम सुद्धा त्या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे आणि त्याचाही लाभ आपण सर्वांनी घ्यावा या जिल्ह्यामधल्या विकास संस्थांच्या बाबतीत आपण सातत्याने विकास संस्था सक्षम करण्यासाठी कार्यरत राहिलो विकास संस्थांना आर्थिकदृष्ट्या सहकार्य असेल त्यांना टेक्नॉलॉजिकली मदत असेल किंवा या सगळ्याच्या माध्यमातून विकास संस्था सक्षम व्हाव्यात आणि इथला शेतकरी सक्षम व्हावा म्हणून आपण जे सातत्याने मागची दोन तीन वर्ष जे प्रयत्न चालू होते त्याच्यामध्ये आपल्याला यश ये येताना दिसतंय या जिल्ह्यातल्या एकूण एकशे तीस पेक्षा अधिक संस्था या पूर्णत संगणकृत झालेल्या आहेत आणि त्यांचं कामकाज आता डे टू डे सुरू झालेला आहे म्हणजे प्रत्येक दिवशी त्यांची व्यवहाराची माहिती ही संगणकीकृत केली के जाते आणि ही फक्त संगणकीकृत केली जात नाही तर ती पोर्टलवर अपलोड केली जाते आणि ज्याची नोंद ही सेम टाईमला त्या दिवशी त्यांचे कुठले व्यवहार झालेत त्याची नोंद आता आपल्याला नाबार्ड राज्य शासन बँक आणि सहकार विभाग या सगळ्या विभागांना एकाच वेळी पाहायला येते आणि त्यामुळे विकास संस्थांचं कामकाज हे पारदर्शकपणे त्या सगळ्याच्या माध्यमातून आता सुरू झालेलं आहे खरं तर एकशे तीस विकास संस्था दा या डायनॅमिक डेएनला नेणारी महाराष्ट्रातली पहिली जिल्हा बँक आणि पहिला जिल्हा म्हणून आपण त्या ठिकाणी आपली ओळख निर्माण करण्यामध्ये आज रोजी यशस्वी झालो आणि या सगळ्याच डायनॅमिक डेएन केलेल्या विकास सहकारी संस्थांच्या सचिव आणि त्यांच्या चेअरमन यांचा सत्काराचा कार्यक्रमसुद्धा उद्या सकाळी त्या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे एकंदरीत जिल्हा बँकेचा वर्धापन दिन कृषी दिन आणि जिल्हा बँकेची वार्षिक सर्वसाधारण सभा या कार्यक्रमांना या जिल्हावासियांनी जिल्हा बँकेच्या सर्व सभासदांनी पत्रकार बंधूंनी आणि त्याचबरोबर या जिल्ह्यातल्या सर्व अधिकारी कर्मचारी या सगळ्यांनीच त्याच्यामध्ये सहभागी व्हावं आपल्या बँकेचे बँकेच्या पाठीशी आपले सगळ्यांचे आशीर्वाद सहकार्य कायम राहावं अशा प्रकारची एक नम्र विनंती या सगळ्याच्या माध्यमातून आपल्याला करतो धन्यवाद